संसदेमधील घुसखोर भगतसिंह फॅन क्लब पेजच्या माध्यमामधून संपर्कात आल्याची माहिती आता समोर आलेली आहे. अटकेमधील आरोपी ललित यानं पेज आणि ग्रुप डिलीट केल्याची माहिती दिलेली आहे. दहशतवादी कृत्यांतर्गत सर्व आरोपींवरती आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संसदेमधील घुसखोर आरोपींना आज कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. सोमेश कोळगे आपले प्रतिनिधी या संदर्भातले अपडेट देतील. सोमेश, या सगळ्यांना आज कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. काय नेमकी कारवाई असेल आज दिवसभरातली?
अमोल, आतापर्यंत जो तपास दिल्ली पोलिसांनी केला आहे त्यानुसार हे सगळेजण एका पेजच्या माध्यमातून संपर्कात होते आणि यांचा सोशल मीडिया रेकॉर्ड जो आहे तो सगळा पुन्हा रिट्रीव्ह करण्याची प्रक्रिया दिल्ली पोलिसांनी सुरू केली आहे. दिल्ली पोलीस या सगळ्यांचा डेटा रिकन्स्ट्रक्ट करतायत आणि त्या माध्यमातून यांनी काय मेसेजेस केले होते, कसा संपर्क साधला होता याविषयी तपास करतायत. यू ए पी ए खाली गुन्हा दाखल झालेला आहे, त्यामुळे आज दुपारी दोन वाजता पटियाला हाऊस कोर्टामध्ये यांना हजर केलं जाणार आहे आणि आरोपींची जास्तीत जास्त कोठडी घेण्याचा प्रयत्न पोलिसांचा असेल असं प्रथमदर्शनी दिसतंय. पोलिसांनी कलम सोळा आणि कलम अठरा अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे यू ए पी एच्या. त्यामुळे पोलिसांनी एक प्रकारे हा जो सगळा प्रकार घडला त्याला दहशतवादी कृत्य असं म्हटलंय आणि कायद्याच्या दृष्टीने दहशतवादी कृत्यासाठी जी शिक्षा आहे त्या शिक्षेच्या तरतुदी सुद्धा यांना एफ आय आर मध्ये लागू करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे आता पोलिसांना जास्तीत जास्त तीस दिवसांची कोठडी घेण्याचे अधिकार आहेत. आपल्याला पाहावं लागेल की पोलीस आता किती दिवसांची कोठडी मागतात. कदाचित दुसरी एक शक्यता आहे की पोलीस यांना पहिल्यांदा एक ते दोन दिवसांची कोठडी मागून शॉर्ट कस्टडी घेऊन त्यानंतर त्यात काहीतरी नवं सापडले असं कोर्टाला दाखवून जास्तीची कोठडी मागून घेतील किंवा मग पहिल्याच कोठडीसाठी सर्वाधिक जास्तीत जास्त तीस दिवसाच्या कोठडीतून किती दिवस कोठडी मिळवता येते यासाठी प्रयत्न दिल्ली पोलीस करणार आहेत. सध्या मल्टी स्टेट एजन्सी ज्या आहेत, म्हणजे अगदी इंटेलिजन्स ब्युरोपासून ते एन I A पर्यंत प्रत्येक तपास यंत्रणा यात प्रयत्न करते त्यांच्या बाजूनी चौकशी करण्याची आणि याचे धागेदोरे शोधून काढण्याची. पण हा एक मोठा कट असल्याचं दिल्ली पोलिसांचं प्रथमदर्शनी मत आहे तपासानंतर. अमोल.
निश्चित या संदर्भातले अपडेट आम्ही सोमेश तुमच्याकडून घेत राहू. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.